नमस्कार, masteerrecipesमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. संक्रांत चौदा जानेवारी, त्याच्यानंतर जानेवारी महिना, थंडीचे दिवस, तीळ, हे सगळं समीकरण कसं एक तर जुळून येतं आणि काही लोक तिळगुळाच्या लाडवांचा व्यवसायसुद्धा करतात. आजचा हा जो एपिसोड आहे तो मी खास व्यावसायिकांसाठी करतोय की पन्नास लाडू तुम्हाला बनवायचे असतील तर त्यासाठी किती सामग्री लागेल. साधारण तीस ते पस्तीस ग्रामचा एक लाडू हा असेल आणि त्याचं कॉस्टिंग किती हे पण सांगणार, त्यानंतर हा कितीला विकावा हे पण सांगणार. तर मला वाटतं सुरुवात करावी. मी दीड किलो तीळ घेतले आहे आणि जुनी पायली आहे, तर जुन्या दीड किलोच्या पायलीनी हे तीळ आहे, त्याच्या अर्धा म्हणजे पाऊण किलो गूळ घेतलेला आहे आणि पावशेर दाणे घेतलेले आहेत. आणि हे सगळं मी जुन्या आमच्या आजीच्या दिलेल्या याच्यामध्ये घेतलेलं आहे. याच्यामध्ये तुम्ही पाहाल, मागे तुम्हाला दाखवलं होतं मी की पायली, अर्धा पायली, पाऊण पायली, शंभर ग्राम, छटाक, हे सगळे मापं जे आहेत ती जुनी मापं एकदा तुम्ही परत पहा. तीळ आपण भाजून घेऊ छान खमंग. आता हे तीळ जे आहेत हे थोडे या कढईच्या मानाने जास्त होतात, तर आपण दोन भागामध्ये भाजू. अर्धे तीळ भाजून घेऊ पहिले. छान मंद आचेवर भाजल्या गेल्या आहेत, खूप जास्त ब्राऊनही करायचे नाही, नाहीतर कडू होतात. जाडसर आपण मिक्सरमध्येच वाटून घेतो आहे, खलबत्त्यात कुटून घेत नाही आहे. ते मुद्दाम यासाठी की मिक्सर सगळ्यांकडे उपलब्ध असतं, खलबत्ता नसतो. आता तुम्हाला दिसत असेल की आपल्याला जसं पाहिजे तसंच झालेलं आहे. ती अर्धवट कुटलेले, खूप अशी पावडरही झाली नाही त्याची. आणि याची एक खासियत आहे की हे ब्लेड्स जे आहेत मिक्सरचे हे तीन ठिकाणी आहेत, त्याच्यामुळे प्रत्येक भाग हे खालती जावं लागत नाही त्याला बारीक व्हायला, तिथल्या तिथे तो होत असतो. दाणे भाजून घेऊ.
आता तुम्ही बघत असाल की मंद आचेवर आपण छान दाणे भाजून घेतले आहेत. गंमत कशी असते की कित्येक वेळा ना आपण घाई करतो दाणे वगैरे भाजण्याची, हाय फ्लेमवर करतो, कारण आपल्याला वेळेची कमी नेहमीच असते. दिवसाला चोवीस तासाच्या ऐवजी पंचेचाळीस तास जरी दिले तरी आपल्याला वेळ कमी पडेल, अशी माझी स्वतःची धारणा आहे. Because of that mobile, त्याच्यामुळे फार वेळ जातो. सो that mobile कमीत कमी वापरा. तुम्हाला मोबाईलबद्दल एक गंमत नंतर सांगेन मी, पण सध्या दाण्यांची गंमत ती याच्यासाठी की मंद आचेवर त्याला छान भाजून घ्यायचे आणि जेवढे मंद आचेवर भाजाल तेवढे ते जास्त छान होतील, खमंग लागतील. होतं काय की हाय फ्लेमवर केलं तर वरवर तो दाणा जळतो, आतून कच्चा राहतो, तसं नाही आहे. आता याला आपण छान थंड करू आणि तोपर्यंत गूळ आणि तीळ एकत्र करू. आता यातच आपण गूळ थोडा थोडा करत मिक्स करू. गूळ थोडा चिरून घ्यायचा आधी. इतका छान पद्धतीने मिक्स झाला आहे हा की आपल्याला हात लावायची गरजच नाही. मी असं पूर्ण हे काढून घेतो व्यवस्थित. ह्या अशा पद्धतीच्या मिक्सर्समध्ये तुम्ही हे तिळगूळ अशा पद्धतीने एकत्र करून बारीक केलं तरी चालतं. आता मी हे एकत्र केलेलं तुम्हाला बारीक करून दाखवतो. यामध्ये मी एक पाव चमचा मीठ घालणार आहे आणि हे एकत्र करून नंतर यात आपल्याला दाणे घालायचे आहेत. दाणे आपण बारीक करून घेऊ पहिले. आणि दाण्यांची सालं काढायला, दाणे थंड झाल्यानंतर ते तसे आपोआप निघतात. थोडा एक पाण्याचा हात लावायचा फक्त. एक ही पद्धत आणि एक ही पद्धत आहे की तुम्ही कापडावर, हां कापडावर करताना व्यवस्थित घडी करून घ्यायची, नाही तर काय होतं तुम्ही कापड व्यवस्थित गोळा करत नाही, एखादा भाग उघडा राहतो आणि सगळे दाणे बाहेर, त्याच्यामुळे ही काळजी घ्यायची. याची सालं काढायला ही एक युक्ती छान आहे. आणि फायनली आपण हे एवढं बारीक असं काढलेलं आहे. हे एवढं बारीक हवं की हा असा लाडू वळला जाऊ शकेल. आता बघा याच्यात आपण दाणे कसे कुटले, अर्धवट दाणे दिसत आहेत, अर्धवट दिसत नाही आहेत. That's it. आता हे सगळं आपण एकत्र करू.
आता तेलाचाच हात घ्यायचा आणि याचे लाडू बांधायचे. साईज तुम्हाला जो हवा, मी मागाशी म्हटलं तीस ग्रामचा लाडू बनवूयात. आता हा लाडू आपण मोजून बघू किती ग्रामचा आहे. आता यामध्ये आपण थोडे काळे तीळ घालतोय, ते यासाठी की हा लाडू तयार करून झाला की यावर थोडेसे असे घालायचे, एक त्याला छान वेगळेपणा दिसतो. याला आपण मोजून घेऊ. अडतीस ग्रामचा झाला तर साधारण तीस पस्तीस अडतीस या रेंजमध्ये आपण लाडू बनवून घेऊ आणि किती भरतात ते पाहू. आणि लाडू वळताना मी सगळ्यांना सांगेन की तुम्ही शेंगदाण्याचं किंवा व्हेजिटेबल ऑइलचा वापर करा, कारण शेंगदाण्याचं तेल निघतं, तिळाचं तेल निघतं, त्याला एक सुवास असतो वेगळा आणि तो तुपात मिक्स होत नाही. तर साधारण या आकाराचा म्हणजे पस्तीस ते चाळीस ग्रामचा एक लाडू, असे साठ लाडू झाले. आणि याचं कॉस्टिंग बघा किती, दोनशे ऐंशी रुपयेमध्ये साठ लाडू, म्हणजे तुम्ही दोनशे ऐंशी भागीला साठ किती होतात, साधारण पाच रुपयाला एक, पाच रुपयाच्याही कमी, साडेचार रुपयाला वगैरे एक लाडू पडतो. पण हा लाडू जर तुम्ही बाजारात विकत घ्यायला गेले तर दहा ते बारा रुपयात पडतो. तर सांगण्याचं प्रयोजन असं की सीझनमध्ये जर तुम्ही लाडू करत असाल, अशी नियोजन पद्धती आखा की जेणेकरून तुम्हाला त्याचा आनंदही मिळेल आणि फायदाही मिळेल. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, ठीक आहे हो का रे? एक एक लाडू सगळ्यांना मी वाटीन, पण त्याआधी याचा एक फायनल शॉट घेऊन घ्या. यांना घेतो तो शॉट, नंतर यांना वाटतो. तुम्हाला नजरेने दिलेलेच आहे तिळगुळ, गोड गोड तुम्ही बोलतातच, पण मिलियन कधी करणार आहे? करा ना लवकर. हां, एवढासा छान सॉफ्ट लाडू झाला, तुम्ही पाहत असाल, मध्ये मध्ये छान दाणे, काळे तीळ, याची मजा वेगळी आहे हो.